नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईच्या बोरिवली पूर्वेकडील कस्तूरबा पोलिसांनी एक शातीर आंतरराज्यीय चोर गँगच्या पाच सदस्यांना अटक केली आहे. हे चोर मुंबईत येऊन स्थानिक भागांची रेकी करत आणि रात्री चोरीची वारदात घडवून फरार होत होते. कस्तूरबा पोलिसांनी तेरा जुलै रोजी या चोर गँगच्या चोरीच्या घटनांना तोंड दिले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कस्तूरबा पोलिसांनी फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि सूत्रांच्या मदतीने आरोपींची तपासणी सुरू केली. घटनास्थळावरच्या मध्ये आरोपी रिक्षावर जाताना दिसले. कस्तूरबा पोलिसांनी मोखाडा पोलिसांच्या सहाय्याने विक्रमगड, जवार मोखाडा येथून पाचही आरोपींना अटक केली. या आरोपींकडून अकरा लाख सत्तर हजार रुपयांच्या मुद्देमालाची जप्ती करण्यात आली आहे. या आरोपींची नावे एजाज रमजानी अंसारी अडतीस, आमिर सोहेल शमीम अहमद अठ्ठावीस, सलमान तस्लीम नदाफ अठ्ठावीस, शकील इनामुल हक सेहेचाळीस आणि शादाब अकबर हुसेन पंचवीस आहेत. सर्व आरोपी उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत आणि मुंबईत येऊन चोरीच्या घटना घडवून जाते. या आरोपींवर मुंबईतील विविध पोलीस स्थानकात दहा पेक्षा जास्त चोरीच्या घटनांचा आरोप आहे. कस्तूरबा पोलीस सध्या या आरोपींना तपासून मुंबईत त्यांनी इतर कोणत्या चोरीच्या घटनांना सामोरे गेले आहे हे शोधत आहे.
कस्तूरबा मार्ग पोलीस स्टेशनमध्ये तेरा ऑगस्ट रोजी घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी फोटोग्राफर आहेत. त्यामध्ये त्यांचा लॅपटॉप आणि काही साहित्य त्या ठिकाणी घरफोडी झाली होती त्यांच्या घरी. सदर जी घरफोडी जी आहे ती कस्तूरबा पोलीस स्टेशनचे दोन्ही डिटेक्शन टीम श्री आंबवडे व श्री वायकोस या दोघांनी त्यांच्या टीम्स लावून, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे Chalke, Rishi Inamdar, P I Gawas, senior P I Nandimath आणि ए सी पी गायके साहेब यांनी सर्वांनी, जरी ही तीस हजाराची घरफोडी होती तरी देखील याच्यामध्ये त्यांनी पूर्ण प्रयत्न केले. यामध्ये असं झालेलं आहे की सदर गुन्ह्यामधील एक रिक्षा वापरण्यात आलेली आहे असं यांचं तांत्रिक तपासाद्वारे यांचं निदान झालं आणि तांत्रिक तपासातील ही जी रिक्षा चालक आहे त्याच्याकडे विचारपूस केल्यानंतर यांना काही माहिती मिळाली. त्या माहितीप्रमाणे त्याच्यावरती वर्कआउट केल्यानंतर आरोपी हे मीरा रोड त्याचप्रमाणे मोखाडा ह्या भागात असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यावरती त्यांनी पुन्हा वर्कआउट केलं आणि मोखाड्याला नाकाबंदीमध्ये त्यांची जी गाडी आहे, वेर्ना गाडी, आणि हे पाच आरोपी त्या ठिकाणी पकडण्यात आलेले आहेत आणि ह्या आरोपींकडून जवळजवळ तीन गुन्हे हे उघडकीला आणलेले आहेत. पंतनगर पोलीस स्टेशनची घरफोडी यामध्ये उघडकीला आणलेली आहे. तिथला सहा लाख पन्नास हजारचा जवळजवळ मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. कस्तुरबामधील दोन गुन्हे उघडकीला आलेले आहेत. सदरची जी टोळी आहे तिच्यावरती इतर राज्यामध्ये देखील गुन्हे दाखल आहेत. दिल्ली, गुजरात या ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. यातील जे दोन आरोपी आहेत मुख्य आरोपी, त्यामधील एकावरती चौदा गुन्हे आणि एकावरती चार गुन्हे दाखल आहेत. तर ही जी टोळी आहे ही आणखीन गुजरातकडे जाऊन आणखीन घरफोडा करण्याचा त्यांचा बेत होता. आपल्या ह्या टीमने खूपच उत्तम कामगिरी यामध्ये केलेली आहे.
मॅडम, अं, या आरोपी जे अं, हे चोरी करायचं काम करायचे आणि म्हणजे याच्या आधी काय प्री प्लॅन वगैरे करायचे का? कुठे कुठल्या राज्यात जायचं, मग काम कशा पद्धतीने करायचे, हा त्यांचा पूर्ण प्री प्लॅन असायचा त्यांचा?
त्यांचा प्री प्लॅनच आहे असं दिसतंय सध्या तरी. आणखीन त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे की कुठल्या तरी शहरात जायचं, एखाद्या ठिकाणी राहायचं, मग रिक्षा किंवा आणखीन कुठली तरी वाहनं त्या ठिकाणी बुक करायची आणि दररोज फिरायचं आणि मग स्वतःचं जे काही त्यांना चोऱ्या घरफोड्या करायच्या त्या करायच्या आणि मग नंतर लगेचच निघून जायचं. अशा पद्धतीची त्यांची ही मोडस आहे.
मॅडम, अं, आरोपीचं बॅकग्राऊंड काय?
आरोपी युपीचे आहेत, पाचही आरोपी युपीचे आहेत आणि ते याच याच्यात आहेत. त्यांच्यावर एवढे गुन्हे आहेत म्हटल्यावर त्यांचे गुन्हेगारच आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.